11 वर्षांच्या मुलाच्या अंगावर पिटबुल कुत्रा सोडला. मुंबईमध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. मुलाच्या हनुवटीचा चावा घेतला, विकृत हसत राहिला. मुंबई उपनगरातील मानखुर्द परिसरात एका लहान मुलाच्या अंगावर एका विकृत व्यक्तीने पिटबुल कुत्रा सोडल्याची घटना समोर आली आहे. या कुत्र्याने मुलाचा चावा घेतल्यामुळे तो जखमी झाला आहे. केवळ विकृत आनंद मिळवण्यासाठी मालकाने मुलाच्या अंगावर कुत्रा सोडल्याचं प्राथमिक तपासात समोर आले. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला असून तपास सुरू आहे. मानखुर्द विभागातील हमजा खान या 11 वर्षांच्या मुलाला पिटबुल जातीच्या कुत्र्याद्वारे चावा घेण्यास लावून त्याचा तमाशा पाहत मजा घेत त्याचे व्हिडिओ बनवणाऱ्या मोहम्मद सोहेल खान वय वर्ष 43 याच्या विरोधात मानखुर्द पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मानखुर्दच्या माडा कॉलनी परिसरात हा प्रकार घडला. यावेळी हमजा खान हा एका रिक्षात खेळत असताना तेथे सोहेल आणि त्याचा कुत्रा पिटबुल घेऊन आला आणि त्याने पिटबुल कुत्रा हमजाच्या अंगावर सोडला. या कुत्र्याने हमजाच्या मानेला आणि हनुवटीला चावा घेतला. हमजा रिक्षातून पळाल्यावर सोहेलने हा कुत्रा त्याच्या मागे सोडला. कुत्र्याने या मुलाला ठिकठिकाणी चावा घेतलाय. मुलगा भयभीत झाल्यावर कुत्रा दूर जाण्याऐवजी किंवा करण्याऐवजी सोहेल जोरजोरात हसू लागला आणि याचा व्हिडिओही बनवला आणि याबाबत या मुलाने त्याच्या वडिलांना याची माहिती दिली असता त्यांनी मानखुर्द पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. मानखुर्द पोलीस स्टेशनमध्ये मोहम्मद सोहेल हसन खान याच्या विरोधात BNS कलम 35(3) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहम्मद सोहेल हसन खान हा तिथला स्थानिक रहिवासी असून AC दुरुस्तीचं काम करतो. माझ्यावर कुत्र्याने हल्ला केल्यावर मोहम्मद सोहेल हसत होता असे हमजा खान यांनी म्हटलं आहे. आम्ही खेळत होतो तेव्हा तो पिटबुल घेऊन आला. सगळेजण घाबरून पळाले, मी अडकलो, कुत्रा मला चावला, माझे कपडे फाटले. हे सगळं पाहताना कुत्र्याचा मालक हसत होता असं हमजा खान यांनी पोलिसांना म्हटलं आहे.
काट लेगा, काट लेगा, सोलवा काट लेगा. अबे काट लिया.
Bureau report, SBN Marathi, Mankhurd.